नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा कोकण रेल्वे अंतर्गत ही भरती आहे. तर याच्यामध्ये बघा, दहावी उत्तीर्ण मुलांसाठी रेल्वेमध्ये काम करण्याची ही संधी आहे. थेट मुलाखतीद्वारे ही रिक्रुटमेंट जी आहे ती होणार आहे. तर रेल्वे अंतर्गत भरती आहे हे मात्र आपण विसरू नका. त्याच्यामध्ये बघा, कोकण रेल्वे अंतर्गत ही जी भरती आहे त्याच्यामध्ये कीमॅन पदाच्या अठ्ठावीस वॅकन्सी आहेत आणि सॅलरी जी हवी आहे ती आहे सदतीस हजार पाचशे. सॅलरी चांगली आहे. याच्यामध्ये वर्क एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. या अंतर्गत भरती असल्यामुळे दहावी पास असणं गरजेचं आहे आणि minimum six month of experience of working in track work of railway, रेल्वेमध्ये सहा महिन्याचा अनुभव ट्रॅक वर्कचा असणं गरजेचं आहे असंही त्यांनी इथं नमूद केलेलं आहे. त्याच्यामध्ये वयाची मर्यादा बघा, अठ्ठावीस वर्ष ॲज ऑन एक सात दोन हजार पंचवीस, एक सात दोन हजार पंचवीस ही तारीख गृहीत धरून आपल्याला अठ्ठावीस वर्ष कमाल वयोमर्यादा असणं गरजेचं आहे. सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे आणि प्लेस ऑफ पोस्टिंग जे आहे ते U S B R L maintenance project and as per the requirement of K R C L all over India असेल. याच्यामध्ये इंटरव्ह्यूची तारीख जी आहे ती अकरा आठ दोन हजार पंचवीस आहे. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन टाइम हे सकाळी नऊ ते बारा आहे आणि व्हेन्यू जो दिलेला आहे ते बघा, U S B R L project office, Konkan railway corporation limited, Jyotipuram road, त्यानंतर त्रिंता, पोस्ट ग्रनमोर, रसई, Jammu and Kashmir, U T pin eighteen twenty three eleven असं दिलेलं आहे. अंतर्गत भरती जी आहे याची मूळ जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट जी आहे ती W W W dot Konkan railway dot com याच्यावर ही जाहिरात उपलब्ध आहे. तिथून ही ते आपण डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण ही डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.